नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 50 रुपया 100% दूर होणार गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 50 रुपयांमध्ये आता 100% दूर होणार गावरान कोंबडीवरील प्रत्येक आजार. पण 50 रुपयाचा हा उपाय कोणता की ज्याचा वापर करून आता गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार आपण या ठिकाणी 100% रोखू शकतात. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग देखील खुला झाला आहे. म्हणून करिअरचं ऑप्शन म्हणून आपण सर्वजण या व्यवसायाकडे पाहत आहात आणि या हिवाळ्यापासून आपण मोठ्या प्रमाणात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात देखील केली आहे. पण गावरान कुक्कुटपालनामध्ये सर्वात जास्त भीती वाटते ते कोंबड्यावर येणाऱ्या आजारांची. अशा परिस्थितीमध्ये ढगाळ वातावरण, बदलणारं वातावरण, येणारा पाऊस, येणारी उष्णता, येणारी गरमी, येणारी थंडी या सर्वांचा त्या ठिकाणी परिणाम कोंबड्यांवरती होत असतो. पण अशा परिस्थितीमध्ये कधी काय कोणतं कशा पद्धतीने औषध द्यायचं हेच माहित नसतंय.
आणि यामुळे बदलत्या वातावरणामध्ये कोंबडी या बदलाला सहन करू शकत नाही आणि यामुळे कोंबडी दगावते. अशा परिस्थितीमध्ये महागडी औषधं आणून आपण उपाय करत बसतो पण त्याचाही फरक दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये फक्त 50 रुपयात मिळणारे एक औषध की जे गावरान कोंबडीवर येणाऱ्या बहुतांश आजाराला या ठिकाणी रोखतंय, त्या औषधाचं नाव काय, त्याचा वापर कसा करायचा याबद्दल घ्यायची आहे मित्रांनो या ठिकाणी सविस्तर माहिती. ही माहिती तर घेऊच आपण, तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आम्ही ऑनलाईन सेशन चालू केले प्रशिक्षणाचं. या ऑनलाईन सेशनमध्ये तुम्ही त्या ठिकाणी तात्काळ जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262 वर, जिथं तुम्हाला पूर्ण प्रशिक्षण देण्याची सोय आहे. इथं तुम्ही संपर्क केला की लखन सर फोन उचलतील, तुम्हाला या व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव आणि पत्ता टाकायला सांगतील, तुम्हाला सगळी माहिती सांगतील की कशा पद्धतीने मार्गदर्शन असणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला जॉईन व्हायचे. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान दिवसाला लखन सरांचं मार्गदर्शन असते आणि दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन असते. या माध्यमातून कुक्कुटपालनातील एकही समस्या तुमच्यापाशी राहत नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला होऊन जातो. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्या सोबत या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. जॉईन कसं व्हायचं मित्रांनो लक्षात घ्या. तर 8421826262 ला कॉल केला, व्हॉट्सअप नंबर 8421826262 ला नाव पत्ता पाठवून दिला तर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 दिला जातो. त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा असतो. मग तिथून आपलं काम सुरू होतंय मित्रांनो. या माध्यमातून तुम्हाला एक ने एक नॉलेज दिलं जाते, ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. आज महाराष्ट्रातील शेकडो त्या ठिकाणी बेरोजगार युवा युवती, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्क मंडळी सदस्य आमच्या टीम सोबत जोडून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपल्यालाही प्राप्त करायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा आणि आपल्यालाही करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल या व्यवसायाला तर मार्गदर्शनाची आवश्यकता आहेच. आणि मी हात द्यायला तयार आहे, मी साथ द्यायला तयार आहे. या रविवारी तुमची वाट बघतोय हा तुमचा मित्र उदय लाड. आणि जर तुमची इच्छा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता कोणतं औषध आहे ते बघून घेऊयात, मूळ मुद्द्याकडे येऊयात. तर मित्रांनो, या औषधाचं नाव आहे लेक्झिन पावडर. होय मित्रांनो, 50, 60, 70, 80 रुपयाला मिळणार हे औषध आहे. गावरान कुक्कुटपालनातली संजीवनी बुटी आहे आहो ही. यामध्ये रोग ओळखू आला काय नाही आला काय हे 100% आपल्या कोंबड्यावर येणाऱ्या आजारांना रोखण्यात त्या ठिकाणी यशस्वी होत असतंय. मग या लेक्झिन पावडरचा वापर का करायचा, कधी करायचा, किती करायचा, कसा करायचा, हे खरंच आजारापासून आपल्या कोंबड्यांना मुक्त करतंय का, याबद्दल घेऊयात या ठिकाणी अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, लेक्झिन पावडर जर म्हटलं तर लेक्झिन पावडर एक अशा पद्धतीचं पावडर आहे, त्याला संजीवनी बुटी म्हणायचं. आता लेक्झिन पावडरचा वापर रोग आल्यानंतरही करता येतो, रोग येण्या अगोदर देखील करता येतो. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की आपली कोंबडी आजारी पडली, ती कोंबडी नरम दिसायली बाबा, ती खाईनं पिईनं काहीच होईना झालं, हालचाल जास्त होईना, थोडं जरी तुम्हाला लक्षणं दिसायला लागली की बा ही कोंबडी पहिल्यापेक्षा 5-10% थोडीशी आम्हाला मंद गतीनं हालचाल करताना दिसायली, त्यावेळी त्या काळी त्या ठिकाणी तात्काळ तुम्हाला लेक्झिन पावडरचा वापर करायचा. डोस लिहून घ्या मित्रांनो, 1 लिटरला 1 ग्राम द्यायचे. तुम्ही 10 लिटर पाणी तयार केलं तर 10 ग्राम टाकायचं आणि कंटिन्यू तुम्हाला 3 दिवस डोस द्यायचे. बघा तुम्हाला फरक लगेच त्या ठिकाणी लक्षात येऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला रोग येण्यापासूनच रोखायचा असेल ना तर तुम्हाला 15 दिवसातून 2 ते 3 दिवस लेक्झिन पावडर कंटिन्यू द्यायचे. बदलतं वातावरण, अचानक हिवाळ्यामध्ये ढगाळ वातावरण आलं तेव्हा तुम्ही देऊ शकता, उन्हाळ्यामध्ये ढगाळ वातावरण आलं तेव्हा देऊ शकतात. बदल झाला वातावरणात की लेक्झिन पावडर त्या ठिकाणी देऊन टाकायचं, याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, लेक्झिन पावडरचा वापर रोग येण्या अगोदर आणि आल्यानंतर करता येतो. लेक्झिन पावडरचा वापरण्याचं प्रमाण 1 लिटरला 1 ग्राम आहे. आता लेक्झिन पावडर दिल्याचा फायदा काय होतो की लेक्झिन पावडर जेव्हा शरीरात प्रवेश करते तर रोगाची जी तीव्रता आहे तिला तिथंच रोखून धरते. रोग हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी स्टॉप केल्या कारणास्तव कोंबडी खायला प्यायला लागते आणि रोगप्रतिकारक क्षमता डेव्हलप होते आणि यामुळे कोंबडीचा आजार कमी होऊन जातो आणि कोंबडी आजारातून मुक्त होते. पण आजार खूप जास्त प्रमाणात आहे तर त्या ठिकाणी कोंबडीला आजारातून मुक्त करण्यापेक्षा रोखण्याचं काम करते आणि आजार ओळखून तुम्ही पुन्हा औषधोपचार सुद्धा करू शकतात. आणि जर तुम्ही याचा वापर अगोदरच केला रोग येण्याच्या तर काय होते, एक सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरामध्ये तयार होऊन जाते आणि सुरक्षा कवच तयार झाल्यामुळे काय होते की कोंबडी आजारी पडण्या अगोदरच मजबूतीनं सामना करते त्या रोगाचा आणि रोगाला हे लेक्झिन पावडरचं वेष्टन आतमध्ये येऊच देत नाही. त्यामुळं मित्रांनो आपली कोंबडी या ठिकाणी आजारी पडत नाही. मला वाटतंय आपण आजारी पडल्यानंतर तर इलाज करावाच, पण आजारी पडण्या अगोदर जर इलाज केला तर अडचणी येणार नाहीत. त्यामुळं आपण एकच काम करायचं की विहीर त्या ठिकाणी खोदायची कधी तर तहान लागण्या अगोदर, म्हणून रोग येण्या अगोदर लेक्झिन पावडर आणून ठेवा आणि लेक्झिन पावडरचा वापर तात्काळ करा, रोग येण्या अगोदर सुद्धा आल्यानंतर सुद्धा. आणि लक्षात घ्या, डोसचं प्रमाण 1 लिटरला या ठिकाणी 1 ग्राम द्यायचं. जर एखादी कोंबडी आजारी नाही तिला तुम्ही बळजबरी लेक्झिन पावडर दिलं तर याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. पण रोग कळो न कळो, रोग लक्षात येवो अथवा न येवो, लेक्झिन पावडरचा वापर 12 महिने आपण केला तर कुक्कुटपालनात येणाऱ्या 60 ते 80% रोगाला आपण तिथंच थांबवू शकतो. आणि रोग थांबला, कोंबडी वाचली, कोंबडी वाचली की लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही आपल्याला वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, अशीच बारीक सारीक महत्त्वाची माहिती आम्ही आमच्या सेशनमध्ये देत असतो. त्यामुळं बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज मोठ्या प्रमाणात आमच्या टीमसोबत जॉईन आहेत. आपण सुद्धा होऊ शकता. जॉईन होण्यासाठी तुम्ही एक काम करा, संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8421826262 वर. आणि आम्ही 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत, तुम्हाला भविष्यात मार्केटिंगला मदत व्हावी म्हणून. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तात्काळ तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी आपल्यासमोर फक्त 50 रुपयात कशा पद्धतीनं 100% कोंबड्यांचे आजार दूर होण्यासाठी या औषधाचा वापर करू शकतात याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सोबतच मित्रांनो, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवापर्यंत काही पण करून हा व्हिडिओ शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.